रोहा पोलिसांची गुटखा माफियांवर कारवाई. ऑल आऊट ऑपरेशन अंतर्गत रोहा शहरात पोलिसांनी मध्यरात्री थरारक कारवाई केली. या कारवाईत तब्बल दोन लाख चौसष्ट हजार तीनशे ऐंशी रुपयांचा बेकायदेशीर गुटखा जप्त करण्यात आला. या प्रकरणी सहा आरोपींना अटक केली असून दोन मुख्य डीलर अद्याप फरार असल्याचे पोलिसांनी सांगितले. मध्यरात्री दोन वाजून तीस वाजण्याच्या सुमारास रोशन सुभाष पैर हा टेम्पो घेऊन नागोठणेवरून रोहाकडे येत होता. हॉटेल रोहा प्राईडजवळ नाकाबंदीवर पोलिसांनी त्याला थांबण्याचा इशारा केला, मात्र त्याने वाहन न थांबवता वेगाने बायपास मार्गे चणेरा दिशेने पळ काढला. पोलिसांनी तात्काळ पाठलाग करून वाहन पकडले. तपासणी दरम्यान टेम्पोत विमल, व्ही एन व तुलसी या ब्रँडचा मोठ्या प्रमाणात गुटखा व तंबाखू आढळून आला. या कारवाईनंतर चौकशीत चालकाने म्हसळा येथील सुनील कोकचा व नझीर मेमन हे दोन प्रमुख डीलर असल्याचे सांगितले. त्यांच्यामार्फत गुटखा रोहा शहरातील पाच टपरी चालकांना पुरवला जात होता. पोलिसांनी या पाचही टपरी चालकांना ताब्यात घेऊन न्यायालयात हजर केले. न्यायालयाने त्यांना न्यायालयीन कोठडी सुनावली असून सर्व आरोपींना अलिबाग कारागृहात नेण्यात आले. या प्रकरणी पुढील तपास पोलीस निरीक्षक मारुती पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक सलमान खातीब करीत आहेत.
अशाच अनेक घटना आणि बातम्या जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा आमचं यूट्यूब चॅनल के व्ही न्यूज आणि इन्स्टा पेज Krushival न्यूजला फॉलो करा.